नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, पूर्वीच्या काळी डॉक्टर नव्हते, हॉस्पिटल नव्हते, औषधं पण नव्हती, पण लोक निरोगी होते, कारण त्यांच्या हातामध्ये होता आजीबाईचा तो जादुई बटवा. त्या छोट्या बटव्यात कितीतरी घरगुती उपाय लपलेले असायचे आणि प्रत्येक आजारावरती एक खात्रीशीर तोडगा. आज आपण या बटव्यातून एक महत्त्वाचा विषय उलगडणार आहोत, आम्लपित्त म्हणजे ॲसिडिटीवर घरगुती उपाय. केळी, पित्त कमी करणारा नैसर्गिक शीतल फळ. आम्लपित्त झालं की सगळ्यात आधी पोटामध्ये जळजळ, छातीमध्ये आग आणि उलटीसारखं होतं. अशा वेळी एक पिकलेलं केळं म्हणजे देवाने दिलेलं औषधच. केळातील पोटॅशियम पोटातील आम्ल तयार होण्याची गती कमी करतं, त्यातलं फायबर पचनक्रिया सुधारतं आणि पित्त कमी करतं. दररोज एक तरी पिकलेलं केळं खा आणि मग पहा पोटातील आगीचा त्रास किती पटकन शांत होतो. तुळस, देवघरातील औषधी तुळस. तुळशीला आपण पवित्र समजतो, पण ती आरोग्यासाठी तितकीच उपयुक्त आहे. पित्ताचा त्रास झाला तर दर एक तासाने 5-6 तुळशीची पानं चघळा. तुळशीतील अँटी अल्सर घटक पोटात तयार होणाऱ्या विषारी आम्लांना आळा घालतो. तुळस मनालाही शांत करते आणि शरीरालाही थंडावा देते. दूध, पित्तावर 100% उपाय. थंड दूध म्हणजे जणू अंगारावर पाणी टाकल्यासारखं काम करतं. दुधातील कॅल्शियम आम्ल शोषून घेतं आणि छातीतील जळजळ दूर करतं. फक्त लक्षात ठेवा, दूध साखर न घालता प्यायचं. त्यात चमचाभर साजूक तूप घातलं तर अधिक फायदेशीर ठरतं. हे दूध दिवसातून सकाळी किंवा रात्री घ्या, पित्त हळूहळू कमी होतं. बडीशोप, पचनासाठी जादुई दाणे. बडीशोप म्हणजे पोटाचा डॉक्टर. त्यातील अँटी अल्सर घटक पचन सुधारतो आणि पित्त व गॅस दोन्ही कमी करतो. दर 2 तासांनी एक लहान चमचा बडीशोप चघळा किंवा बडीशोपचं पाणी रात्री तयार करून ठेवा आणि सकाळी प्या. हे पाणी शरीराला थंडावा देतं आणि जळजळ पूर्ण थांबवते. जिरं, छोटं पण प्रभावी. सकाळ संध्याकाळ एक वाटी पाण्यात एक मोठा चमचा जिरं टाकून ते अर्ध उकळा. तो कोमट काढा प्यायचा. जिरं पचनक्रिया सुधारतं, वायू आणि गॅसचे विकार कमी करतं. किंवा दिवसातून 3दा एक लहान चमचा जिरे चघळा, तुमचं पोट तुमचा आभार मानेल. लवंग, तीव्र पण प्रभावी. लवंगामुळे पोटातील उष्णता कमी होते. ती चावल्याने लाळेतून एक नैसर्गिक औषधी घटक निघतो, जो पित्ताचा ताबा घेतो. जर छातीमध्ये आग होत असेल तर एक लवंग दाताखाली धरून ठेवा, त्याचा रस तोंडामध्ये फिरू द्या. घशातील खवखवही कमी होते आणि मनाला ताजेपणा मिळतो. आवळा, व्हिटॅमिन सीचा राजा. आवळा कफ आणि पित्त दोनांचा नाश करतो. रोज चमचाभर आवळ्याची पावडर घ्या किंवा ताजा कच्चा आवळा मिठासोबत खा. त्यामुळे अन्ननलिका आणि पोट स्वच्छ राहतात, पित्त कमी होतं आणि चेहऱ्यावरती तेज येतं. वेलची, तोंडाचा सुगंध आणि पोटाची शांती. वेलची शरीरात समतोल राखते, वात, कफ आणि पित्त सर्व नियंत्रित ठेवते. 2 वेलची ठेचून पाण्यात उकळा आणि अर्धा काढा थंड झाल्यावर प्या. पोटामध्ये गॅस, जळजळ, उलटी यापासून आराम मिळतो. वेलचीचा सुगंधही आणि मनही शांत करतो.
पुदिना थंडाव्याचा नैसर्गिक स्रोत. पुदिन्याची पाने उकळून पाणी तयार करा आणि थंड झाल्यावर प्या. त्यामुळे पोटातील उष्णता कमी होते, डोकेदुखी कमी होते आणि अपचनही दूर होतं. गरम हवेत पुदिन्याचं पाणी म्हणजे जणू आत्म्यासाठी थंड झुळूकच. अद्रक पचनाचा रक्षक. आलं तिखट असलं तरी औषधी आहे. अद्रक रस पचनक्रिया सुधारतो आणि पोटातील आम्लपित्त कमी करतो. थोडं आलं ठेचून त्यावर गूळ टाका किंवा आल्याचं पाणी उकळून प्या. पोटातील जळजळ कमी, उलटी आणि आम्लता सर्व कमी होतं. आजीचा शेवटचा सल्ला, पित्तावर फक्त औषध नाही तर सवयी बदला. तिखट, आमटी, गरम चहा, कॉफी, सिगरेट आणि उपाशी राहणं हे सगळं टाळा. शरीराशी प्रेम करा, तेही तुम्हाला प्रेमाने उत्तर देईल. हे उपाय काही एका दिवसात नाही, पण नित्याच्या सवयीमुळे आणले तर शरीर निरोगी राहील. आजीबाईच्या बटव्याचं हे ज्ञान पुन्हा आठवून या, कारण आरोग्याचं सोनं औषधांच्या गोळ्यात नाही तर आपल्या घरगुती उपायात आहे. मित्रांनो, ही होती आजीबाईच्या बटव्यातील काही सोपी घरगुती उपाय आम्लपित्तासाठी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना देखील ह्या उपायांची माहिती द्या आणि त्यांना फायदेशीर ठरवा. नमस्कार.